श्री स्वामी समर्थ. एका छोट्याशा गावात गणेश नावाचा एक तरुण राहत होता. तो फारच गरीब होता. त्याच्याकडे जमीन, घर आणि एक गाय याच्याशिवाय काहीच नव्हते. शेतीसाठी जमीन नसल्याने तो जंगलातून लाकूड कापून बाजारात विकून आपले गुजराण करत असे. गणेशला देवावर खूप विश्वास होता. त्याची भोलेनाथावर अपार श्रद्धा होती. तो रोज त्याचं नामस्मरण करायचा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. गरीब असूनही तो नेहमी इतरांची मदत करायला तयार असायचा. एका उन्हाळ्याच्या उष्ण दुपारी गणेश आपले दैनंदिन काम म्हणजे लाकूड कापण्यासाठी जंगलात गेला. त्या दिवशी जंगलातील काम लवकरच संपले आणि तो बाजारात लाकूड विकण्यासाठी निघाला. बाजारात पोहोचताना त्याला वाटले की आजचा उन्हाळा खूपच तीव्र आहे. उन्हाची चटचटीदार किरणे त्याच्या शरीरावर पडत होत्या. थोडा वेळ चालल्यानंतर त्याला तहान लागली. गळा कोरडा झाला होता आणि तो प्यायला पाणी शोधू लागला. पण आजूबाजूला कुठेही नदी, तलाव किंवा कुवा दिसत नव्हता. थोडं पुढे चालत असताना त्याला दूरवर एक झोपडी दिसली. त्याला आश्चर्य वाटले की अशा घनदाट जंगलात ही झोपडी कुणाची असावी? कदाचित तिथे पाणी मिळू शकेल असा विचार करून तो झोपडीच्या दिशेने निघाला. जसा जसा तो झोपडीच्या जवळ जात होता तसे तसे त्याची उत्सुकता वाढत होती. झोपडीच्या दारावर जाऊन त्याने आवाज दिला, कुणीतरी आहे का? मला थोडे पाणी मिळू शकेल का? गणेशचा आवाज ऐकून झोपडीच्या दारातून एक तरुणी बाहेर पडली. तिचे डोळे मोठे आणि चमकदार होते. तिने गणेशकडे थोड्याशा शंकायुक्त नजरेने पाहिले आणि विचारले, तुम्ही कोण आणि तुम्ही अशा एकांती जंगलात काय करत आहात? गणेशने आपली ओळख सांगितली. मी या जवळच्या गावात राहतो. मी एक लाकूड तोड्या आहे आणि आज जंगलात लाकूड कापण्यासाठी आलो होतो. माझ्याकडे पाणी नाही आणि मला खूप तहान लागली आहे. मला वाटले की कदाचित तुमच्याकडे पाणी असेल. तरुणीने त्याचे बोलणे लक्षपूर्वक ऐकले. तिने गणेशच्या थकलेल्या चेहऱ्याकडे पाहिले आणि त्याला दया आली. तिने गणेशला आत येण्याचे सांगितले. गणेशने तिच्या मागे जाऊन झोपडीत प्रवेश केला. झोपडी अगदी साधी होती पण स्वच्छ होती. थोड्याच वेळात ती एक मटका पाणी घेऊन आली. गणेशने पाणी प्यायले आणि त्याची तहान शमली. पाणी पित असताना त्याने तरुणीकडे पाहिले. ती खूप सुंदर होती. तिचे केस काळे आणि चमकदार होते. तिचे डोळे काळे आणि बदामासारखे होते. तिच्या चेहऱ्यावर एक निरागस हास्य होते. मग गणेशने त्या मुलीला विचारले, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही अशा एकट्या या घनदाट जंगलात का राहत आहात? मुलीने उत्तर दिलं, माझं नाव कविता आहे. माझे आजोबा पूर्वी माझ्यासोबत राहायचे, पण ते काही दिवसापूर्वी मरण पावले.
गणेशने विचारले, तुमच्या आईवडिलांचे काय झाले? कविता म्हणाली, माझ्या लहानपणातच आईवडील गेले. त्यानंतर आजोबाबरोबर राहत होते, पण आता तेही गेले. गणेश म्हणाला, तुम्हाला जंगलात एकटीला भीती वाटत नाही का? कविता म्हणाली, नाही, आता मला भीती वाटत नाही. मला या जंगलाची सवय झाली आहे. माझ्या आयुष्यातील बराचसा भाग इथेच गेला आहे. माझं आयुष्य तुमच्यासारखंच आहे. माझ्याकडे सुद्धा काहीच नाही. गणेशने खोल श्वास घेत म्हटले, मी गावात एकटा राहतो आणि लाकूड कापून विकून उदरनिर्वाह करतो. कविताने गणेशकडे पाहिले. तिच्या डोळ्यात एक निराशेची चमक होती. माझ्या आजोबांनी माझ्या लग्नाबद्दल वचन दिले होते. ते म्हणायचे की तुला एक योग्य जोडीदार मिळेल, चिंता करू नकोस. पण मला एक डोळा नसल्याने कुणीही माझ्यासोबत लग्नासाठी तयार होत नव्हते. त्यांना वाटायचे की मी अपूर्ण आहे. मला नाही वाटत की माझं लग्न होईल, कोणी माझा स्वीकार करेल. तिचे शब्द ऐकून गणेशला खूप वाईट वाटले. त्याने कविताच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाला, तुम्ही असे का बोलता? तुम्ही खूप सुंदर आणि हुशार आहात. तुम्हाला योग्य जोडीदार नक्कीच मिळेल. गणेशने धाडस करून विचारले, तुम्ही माझ्याशी लग्न कराल का? कविता आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, तुम्ही हे काय म्हणत आहात? गणेश म्हणाला, तुम्ही नकार देऊ शकता, पण माझ्या मनात विचार आहे की आपण दोघे एकटे आहोत. आपण एकमेकांची साथ देऊन एकत्र राहू शकतो. तेव्हा कविता म्हणते, पण तुम्हाला माझ्यासोबत का लग्न करायचे आहे? मला तर एक डोळासुद्धा नाहीये. तेव्हा गणेश म्हणतो की मला त्याचा काही फरक पडत नाही, फक्त तुम्ही एवढेच सांगा की माझ्याशी लग्न कराल का? कविता विचार करते आणि त्याला होकार देते. गणेश आणि कविता मंदिरात जाऊन लग्न करतात. गणेश कविताकडे पाहत म्हणाला, हे घर छोटंसं आहे, पण हे आता तुमचं घर आहे. इथे तुमचं स्वागत करण्यासाठी कुणी नाही, पण वाईट वाटून घेऊ नका. आजपासून तुम्ही या घराची मालकीण आहात. कविताला गणेशची ही उदारता पाहून खूप आश्चर्य वाटले. ती म्हणाली, तुम्ही खूप चांगले आहात. गणेश आणि कविताच्या लग्नाची बातमी पसार झाली. लोक गणेशच्या घरी येऊ लागले. गावातील लोक गणेशला म्हणतात की तुला तर आम्ही फार साधा भोळा समजत होतो, पण तू तर फार चॅप्टर निघालास. लग्न करून आला आणि आम्हाला सांगितले देखील नाही. गणेशने त्यांना सांगितले, आमचे लग्न इतके लवकर झाले की तुम्हाला सांगता आले नाही, पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आमचे हे नवे जीवन सुरू झाले आहे. तेवढ्यातच गावातील एक महिला गणेशकडे येऊन म्हणाली, गणेश, आम्हाला तुझ्या बायकोला बघायचं आहे, तिला बाहेर बोलव ना. तिच्या मागे उभे असलेले इतर स्त्रियांच्या चेहऱ्यावरही उत्सुकता आणि थोडीशी कुतूहल दिसत होते.
गणेशने कविताला हाक मारली, कविता बाहेर ये, तुला भेटायला लोक आले आहेत. कविता थोडी संकोचातून बाहेर आली. ती जसजशी दारातून बाहेर पडली तसतसे सर्व लोकांचे लक्ष तिच्याकडे गेले. कविताला बघितल्यानंतर मात्र गावातील सगळ्यांचाच आश्चर्याचा धक्का बसतो, कारण कविताला एक डोळा नसतो. तेव्हा गावातील एक महिला गणेशला विचारते, लग्नाआधी तू तिला बघितलं नव्हतं का? तिचा तर एक डोळा नाही. तुला जर लग्नासाठी मुलगी भेटत नव्हती तर आम्हाला सांगायचं होतं, आम्ही तुझ्यासाठी एखादी चांगली मुलगी शोधून दिली असती. कविताने त्या स्त्रीकडे पाहिले पण काहीही बोलली नाही. ती शांतपणे तिच्या जागी उभी राहिली. तर तिच्या शेजारी उभी असलेली दुसरी महिला म्हणाली, मला तर वाटतं ही आंधळी तर आहेच, पण बहिरीही आहे. इतके अपशब्द ऐकूनही ती काही बोलत नाही. गावातील इतर स्त्रियाही कविताची खिल्ली उडवू लागल्या. त्याच्या शब्दांनी कविताचे मन दुखावले असले तरी ती शांत राहिली. तेव्हा मात्र गणेशला फार राग येतो आणि तो गावातील लोकांना म्हणतो की तुम्ही इथे माझ्या बायकोची निंदा करण्यासाठी आला आहात का? तुम्ही इथून चालते जा. आणि मग तो त्यांना सगळ्यांना काढून देतो. गावातील लोक त्याच्या बायकोची खिल्ली उडवत तिथून निघून जातात. तर गणेश कविताला म्हणतो की तू चिंता करू नकोस आणि या गावातील लोकांचे म्हणणे मनावर घेऊ नकोस. भोलेनाथ सर्वांना ठीक करतील, तू देवावर विश्वास ठेव. त्यानंतर या दोघांचा संसार सुरू झाला. गणेश हा रोज सकाळी लवकर उठायचा, आंघोळ करायचा, महादेवाची पूजा करायचा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. आणि गणेशला महादेवाची पूजा करताना बघून, महादेवाच्या त्याच्या सेवेत लीन झालेले बघून कविताला फारच आनंद होतो. असे गणेशचे अनुसरून मग कविता देखील महादेवाची सेवा करू लागली, नामस्मरण करू लागली, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत असे. महादेवाची पूजा करून ह्या दोघांच्याही मनाला खूप शांती मिळत असे. अशा प्रकारे त्यांचा संसार सुरू होता. एक दिवस गणेश सकाळी उठला तेव्हा कविता त्याला म्हणाली की कामावर जाण्यासाठी आवरा, तोपर्यंत मी नदीवर जाऊन पाणी घेऊन येते. तर इकडे नदीवर गावातील काही महिला जमलेल्या असतात. कविताला येताना बघून मात्र त्या म्हणतात की आता हिची चांगली मज्जाच घेऊया, ही पाणी भरून कशी नेते ना तेच बघूयात. ज्यावेळेस कविता नदीजवळ पाणी भरण्यासाठी जाते त्यावेळेस मात्र तिच्या आंधळेपणावरून गावातील महिला तिची फार किल्ली उडवतात. कविता मात्र त्यांना काहीही न म्हणता शांतपणे उभी असते. खूप वेळ होतो पण या महिला तिला पाणी भरू देत नाहीत. तेव्हा मग शेवटी कविता ही रिकामं मडकं घेऊन घरी परत येते. तेव्हा गणेश तिला विचारतो, तू तर नदीवर पाणी भरून आणण्यासाठी गेली होती ना, मग हे मडकं रिकामच का?
तेव्हा कविता काहीच न बोलता आतमध्ये निघून जाते. गणेशही तिच्या मागे जातो आणि तिला विचारतो, काय झालं नदीवर, कोणी काही तुला बोललं का? यावर कविता म्हणते की ज्यावेळेस मी नदीवर पाणी भरण्यासाठी गेले तिथे गावातील काही महिला होत्या आणि त्या महिलांनी मला पाणी भरून दिले नाही आणि उलट त्यांनी माझ्या आंधळेपणावरून माझी खूप खिल्ली उडवली. एकूण मात्र आता गणेश फार रागात येतो आणि तो त्यांना भांडण्यासाठी घरातून जात असतो. पण तेवढ्यातच त्याला कविता थांबवते. तेव्हा गणेश म्हणतो, तू सुखी व्हावी, तुझा एकटेपणा दूर व्हावा त्यासाठी मी तुझ्याशी लग्न केलं होतं, पण मला हे माहीत नव्हतं की गावातील लोक एवढ्या खालच्या पातळीला जाऊन तुझ्यावर टीका करतील, तुझ्या मजबुरीचा मजाक उडवतील. तेव्हा कविता त्याला म्हणते की तुम्ही काय एवढं परेशान होत आहात, तुमची यात काहीही चूक नाही, सगळी चूक तर माझ्या मागच्या जन्मीच्या कर्माची आहे. मागील जन्मी काहीतरी वाईट कर्म केले असेल त्यामुळेच मला आता ही शिक्षा मिळत आहे. तेव्हा गणेश म्हणतो की आपण एक काम करूयात, आपण या गावामध्ये राहायचं नाही, आपण हे गाव सोडून दूर चालले जाऊ, शहरात जाऊन राहू, शहरात मला काही ना काही काम नक्की मिळेल. तेव्हा कविता म्हणते, पण मग आपल्या इथल्या घराचं काय होईल, आपल्या घरी जी गाय आहे तिला कोण सांभाळेल? तेव्हा गणेश म्हणतो, तू त्यांची चिंता करू नकोस, शेजारच्या गावामध्ये माझा एक मित्र आहे, तो आपल्या गायीला घेऊन जाईल. आता तू जास्त विचार करू नकोस, तू पटकन आवरायला घे. आपल्याकडे जे काही सामान आहे ते थोडं बहुत सामान घेऊन आपण इथून आजच रात्री निघायचं. आणि मग संध्याकाळी कविता आणि गणेश गाव सोडून निघतात. जंगलाच्या त्या भयानक वाटेतून जात असताना त्यांना तिथे एक ऋषी दिसतात. ते ध्यान करत बसलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावर फार तेज असतं. तेव्हा ऋषींना बघून मात्र कविता आणि गणेश त्यांच्या जवळ जातात, त्यांच्या चरणावर आपलं मस्तक ठेवतात. तेव्हा ते ऋषी त्या दोघांना विचारतात की तुम्ही एवढ्या रात्री या घनदाट जंगलातून कुठे जात आहात? तेव्हा कविता आणि गणेश आपली सर्व व्यथा त्या ऋषींना सांगतात. तेव्हा ते ऋषी म्हणतात की भोलेनाथावर विश्वास ठेवा, आजची रात्र तुम्ही माझ्या झोपडीमध्ये विश्राम करा. हे ऋषी जिथे बसलेले असतात त्यांच्या मागेच एक झोपडी असते. ऋषी त्यांना तिथे घेऊन जातात आणि आराम करण्यासाठी सांगतात. सकाळ होते. गणेश आणि कविता ज्यावेळेस उठतात तेवढ्यात तिथे ऋषी येतात. हे दोघेही जण ऋषींना प्रणाम करतात. तेव्हा ते ऋषी कविताला म्हणतात की आपल्याला महादेवाचा अभिषेक करायचा आहे, त्यासाठी तू बाजूला असलेल्या नदीमध्ये स्नान करून ये आणि मग स्नान करत असताना ओम नमः शिवाय म्हणायला विसरू नको. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे कविता नदीजवळ जाते आणि नदीत डुबकी मारत ओम नमः शिवाय म्हणते.
आणि तेवढ्यातच मग ती जोराने गणेशला आवाज देते आणि म्हणते की लवकर इकडे या. तेव्हा गणेश तिचा आवाज ऐकून तिच्या दिशेने धावतो. तेव्हा कविता म्हणते, हे बघा काय झालं, मी ज्यावेळेस नदीमध्ये डुबकी मारली आणि ओम नमः शिवाय म्हटलं त्यावेळेस माझ्या डोळ्यांची दृष्टी परत आलेली आहे. आता मला दोन्ही डोळ्यांनी व्यवस्थितपणे दिसत आहे. हा काय चमत्कार म्हणायचा. तेव्हा हे दोघे धावत परत ज्या ठिकाणी ते ऋषी भेटले होते त्या ठिकाणी येतात. तेव्हा मात्र ना तिथे ऋषी असतात ना तिथे झोपडी. मग हे बघून मात्र या दोघांनाही लक्षात येतं की ही नक्कीच भोलेनाथांची लीला आहे. ते ऋषी दुसरं कोणी नसून साक्षात भोलेनाथ होते. भोलेनाथांनीच काल आपल्याला गावातून बाहेर जाण्यापासून थांबवलं आणि आज सकाळी हा चमत्कार घडला. त्यानंतर मग ते महादेवाचे मनापासून आभार मानतात आणि दोघेही गावामध्ये परत जातात आणि आपला संसार सुखाचा करू लागतात. मित्रांनो, ही नुसती कथा नसून या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपण जर देवावर अपार श्रद्धा ठेवली, देवाचं सतत नामस्मरण केलं तर एक ना एक दिवस देव हा आपल्या मदतीला धावून नक्कीच येतो, आपल्याला साथ देतो. कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये जय भोलेनाथ लिहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.